Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
केळीला रासायनिक खताचा भरपूर वापर केला, पण त्याच्यातून मला काही रिझल्ट भेटला नाही. जवळजवळ केळीच्या बागेला काय म्हणजे असे माझ्या मनातच नव्हती केळी आजपर्यंत येईल म्हणून. जी बुंदा जी होता त्या बुंदाला मी खून करून ठेवली. खून केल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांनी जवळजवळ त्यात दहा ते बारा इंचाचा फरक पडला.
Schedule continue.
कडपपर्यंत रामा ॲग्रोटेकचे औषध मी ठेवणार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. तर मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीच्या माध्यमातून आज आपण मुक्काम पोस्ट <clears throat> बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या आपण केळीच्या प्लॉटवरती, हा अठराशे झाडांचा केळीचा प्लॉट आहे. तर या प्लॉटला आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलप्रमाणे आपण हा प्लॉटचं नियोजन मार्गदर्शन करत आहोत. तर या <clears throat> कालावधीमध्ये या प्लॉटला काही आमूलाग्र बदल झाला आणि याच्या अगोदर त्यांनी रासायनिक वापरत होते, तर त्याचा त्यांना काय समस्या उद्भवल्या किंवा काय समस्या आहेत त्याच्यावर त्यांनी कशी मात मिळवली हे आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार,
तर शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी सुनील शिवाजी जगदाळे, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी केळीची लागण एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केली, पण जवळजवळ मी चार ते पाच महिने झाले केळीला रासायनिक खताचा भरपूर वापर केला, पण त्याच्यातून मला काही रिझल्ट भेटला नाही. मग माझी आणि यांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट मी घेतले. घेतल्याबद्दल त्यांनी मला एक पहिल्यांदा एका पंधरा दिवसाचा डोस दिला. रामा ॲग्रोटेकचा समृ बायोसमृद्धी, रूट मॅजिक, परत
केळी स्पेशल, केळी स्पेशल बायो समृद्धी, root magic आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न.
केळी special, root magic, मायक्रोन्यूटन हे मला दिले. घेतल्यानंतर जवळजवळ मी जी बुंदा जी होता त्या बुंदाला मी खून करून ठेवली. खून केल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांनी जवळजवळ त्यात दहा ते बारा इंचाचा फरक पडला. त्याच्यानंतर मग साहेब जो परत एकदा आले, आल्यानंतर परत ते म्हणले लय रिझल्ट फास्ट भेटला. जवळजवळ केळीच्या बागेला काय म्हणजे असे माझ्या मनातच नव्हती केळी आजपर्यंत येईल म्हणून. मग मी असंच परत एकदा आणखीन एकदा घेतलं. घेतल्यानंतर आज केळीची बाग जवळजवळ आठ ते नऊ फुटावर जाऊन थांबलेली आहे आणि बुंदा बी जवळजवळ जवळजवळ तीस ते बत्तीस इंचाचा होत आलेला आहे. जवळ आणखीन माझ्या एका अंदाजानुसार की एक पंधरा ते एका महिन्यात जवळजवळ बुंदा पस्तीस ते छत्तीस इंचावर जाऊन थांबल. हां हां.
शंभर टक्के. तर या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत?
ह्या रिज समृद्धी बायोसमृद्धी रूट मॅजिक ह्याच्यावर मी रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्यावर एकदम म्हणजे एकदम हे आहे, समाधानी आहे.
समाधानी. तर इथून पुढे पण तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल कंटिन्यू.
कडपपर्यंत रामा ॲग्रोटेकचे औषध मी ठेवणार.
तर शेतकरी बांधवांनो, रामा ॲग्रोटेकचं एक उद्दिष्टच आहे की शेतकरी समाधानी झाला तर आपण त्याचं पूर्ण हे करतो. पण रामा ॲग्रोटेकचा आपण हे सुरुवातीचं भाग एक, त्यानंतर वेन झाल्यानंतर आपण भाग दोनमध्ये पण आपण या बागेचं पूर्णपणे नियोजन कसं आहे आणि रिझल्ट कसा आहे ते आपण दाखवणारच आहोत. तर धन्यवाद, तुम्ही कंपनीला मुलाखत दिली.
धन्यवाद.
तर धन्यवाद, तुम्ही रामा ॲग्रोटेकचा असाच विश्वास विश्वास तुम्ही दाखवलेलाच आहे. इथून पुढं पण तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरत जा. तुम्हाला आपण वेन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपण हा रिझल्ट आपण येणारच आहे, तो आपण दाखवणारच आहे. त्या भागामध्ये आपण बघूया बुंद्याची साईज असेल व केळीची घड असेल, आणि त्यानंतर आपण हार्वेस्टिंगची पण असेच आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस पण आपण रिझल्ट आपण पाहणार आहेत. तर धन्यवाद.